श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मराठी गृहिणी स्पेशल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी दीप अमावस्याची कथा सांगणार आहे. दिव्यांची कहाणी ऐकल्याने आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते असे धार्मिक ग्रंथात सांगितले आहे. विनीत व गौरी असे दोन बहीण भाऊ होते. लहानपणी दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला 3 मुली व विनीतला 3 मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुलींचे लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणीचा विचार करू लागली. आपल्या आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणीला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हट्ट सोडला नाही. तिच्या हट्टापुढे गौरीला सगुणेचे लग्न भावाच्या मुलाशी करून द्यावे लागले. लग्न होऊन सगुणा विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी त्याने बाजूला ठेवली होती. ती अंगठी एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजल्यावर तेथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणीला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व दिरांना सांगितले की पुढच्या दाराने येणाऱ्या सवाशीण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाला व घराच्या मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत घरात येणार नाही अशी शपथ घाला. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणाच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.